वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी येथे मुंगसाजी महाराज मंदिराचे पुजारी किशनगीर शिवगीर आज दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास रक्ताच्या थारोळ्यात त्यांचा मृतदेह आढळून आलाय. त्यांच्या डोक्यावर वार करून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
घटना अशी घडलेली आहे. मुंगसाजी मंदिरमध्ये किसनगिरी देवगिरी यांचा मुंगसाजी महाराजा मंदिरामध्ये अज्ञात व्यक्तीने महाराजांच्या डोक्यावर वार केलेला आहे. वार करून पसार झालेला आहे आणि घटनास्थळी पोलीस पोहोचलेली आहे. गावात भीतीचे वातावरण आहे, पण हे हल्ला कोणी केला हे कोणाला कळू नाही लागले आणि पूर्ण एकच चर्चा आहे. आमच्या गावातली पोलीस प्रशासन बी आलेले आहे आणि डॉग स्क्वॉड बी आलेले आहे. अशी घटना दुर्दैवी होईल म्हणून आम्हाला असं कळत नव्हतं, याच्यासोबत असं होईल असं आम्हाला माहीत नव्हतं.
तालुक्यातील कोठारी गावातील 90 वर्षीय पुजारी किसनगीर हे मुंगसाजी महाराज मंदिरात राहत होते. समाज मंदिरातच मुंगसाजी महाराजांचे मंदिर आहे. दिनांक 22 रोजी या पुजाऱ्याची हत्या करण्यात आल्याचे व रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे वृत्त समजताच पोलीस उपनिरीक्षक मंजू मोरे, पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखेडे तातडीने घटनास्थळी पोहोचले.
8 वाजता दरम्यान कोठारी येथील पोलीस पाटील यांनी पोलीस स्टेशनला येऊन माहिती दिली की मुंगसाजी महाराज मंदिरातील महाराज किशन शिवगिरी गोरे यांना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने डोक्यावर जबर मारहाण करून ठार केलेले आहे. अशा माहितीवरून आम्ही तिथे स्वतः सोबत PSI Wankhede साहेब, सुनील गंडाईत असे पोहोचून पाहिले असता किशन गोरे यांना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने मारले होते. तिथे फिंगरप्रिंट डॉग स्क्वॉड यांना बोलवले. त्यांच्या मदतीने आम्ही आरोपीचा शोध घेतला असता आरोपी मिळून आला नाही. तरी पुढील तपास माननीय SDPO मंगरुळपीर तसेच आमचे PSI Jaybhai sir यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही करत आहोत.
आम्हाला माहिती मिळाली की कोठारी या गावातील किशनगीर महाराज गोरे यांना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने जीवाने ठार मारलेले आहे. अशा मिळालेल्या बातमीवरून PSI More madam, PSI Manjusha More आणि सोबत आम्ही सोबत आणि इतर पोलीस कर्मचारी असे सदर गावी रवाना होऊन सदर घटनास्थळावर पोहोचलो. सदर घटनास्थळाची पाहणी केली असता महाराज किशनगिरी गोरे महाराज यांच्या डोक्यावर कोणीतरी जोरदार प्रहार करून त्यांना जीवानिशी मारले असे घटना पाहून आम्हाला दिसत होते. त्यावरून आम्ही वाशिमवरून फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉडला बोलावलं. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळावरून पुराव्याच्या दृष्टीने काही भौतिक दुवे गोळा केले आणि डॉग स्क्वॉडमार्फत आम्ही आरोपीचा शोध घेतला, परंतु आरोपी अजून मिळाला नाही. पुढील तपास SDPO Paraje madam यांच्या मार्गदर्शनात श्री जायभाय साहेब आणि मोरे मॅडम करीत आहे.
तपासाकामी यावेळी श्वान पथकाशी पाचारण करण्यात आले होते. या घटनेमुळे परिसरात मात्र मोठीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मंगरुळपीर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.